पैसा जनतेचा आहे, आमचा कुणाचा नाहीये. आमचा थोडा फक्त त्याच्यामध्ये हातभार आहे. काही फोटो आणलेत, हे प्रत्येक गावने आणलेले आहेत. हे पाईपाची कामाची परिस्थिती आहे. मग मी या सदनामध्ये खोटं बोलतो का? मी खोटे आरोप करतो का?
तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देऊ, पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही. फार हुशार आहात तुम्ही, अभ्यासू आहेत, मला माहित आहे.
असं नका टार्गेट करू, अजिबात नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, मी चुकी माझ्या मतदारसंघामधील जवळपास एकशे चौदा योजना या मंजूर करण्यात आल्या आणि त्यामध्ये जवळपास अध्यक्ष महोदय एकशे सत्तावन्न गाव वाड्या पाड्यांना या योजनेचा लाभ होणार आहे.
अध्यक्ष महोदय.
परंतु अध्यक्ष महोदय, ही योजना होत असताना जवळपास एक वर्ष पूर्ण होऊन गेले की ज्या योजनेची मुदत संपली, अशा काही योजना आहेत की त्या अर्धवट अवस्थेमध्ये पडलेल्या आहेत. त्यामध्ये एकशे चौदा योजनांपैकी फक्त अवघ्या सत्तावीस योजना ह्या पूर्ण गेल्या, सत्याऐंशी योजना या अर्धवट अवस्थेमध्ये आहे आणि साठ योजना ज्या आहेत त्यांच्या मुदती संपलेल्या आहेत. आणि सगळी माहिती मी संबंधित अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपामध्ये दिली की ज्या ठेकेदारांनी मागच्या सहा महिन्यापूर्वी मुदत संपली त्यांनी देखील अद्याप कामं पूर्ण केली नाही आणि ज्यांनी कामं पूर्ण केली अशा पद्धतीने सांगितलं त्यांच्या कामाची देखील परिस्थिती वस्तुस्थिती मी त्या भागातले फोटोग्राफ घेऊन अधिकाऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं. माझा सांगण्याचा उद्देश एवढा आहे अध्यक्ष महोदय की हजारो कोटी रुपयाची कामं संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहेत. त्याच पद्धतीने माझ्या मतदारसंघामध्ये साडेतीनशे कोटी रुपयाची जवळपास कामं ही जल जीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू आहेत. कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत, चुकीच्या पद्धतीने बिलं काढली जात आहेत, खोटी बिलं बनवून ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांनी बसून फक्त सह्या करायच्या आणि ठेकेदारांना पेमेंट देऊ करायचं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी काल देखील सांगितलं की जर समजा एक हजार मीटरचा पाईप आणून साईडवरती टाकून द्यायचा आणि दीड हजार मीटरचं बिल बनवून पाईपाचे पैसे घेऊन जायचे. जिथं आपल्याला नियम दिलाय की तीन फुटाची खोदकाम करूनच पाईप टाकायचे, तिथं एक दीड फूट फक्त पाईपलाईन खोदायची आणि पाईपाचं खोदकाम केलं तर बिल टाकून यायचं. कॉन्क्रीटचे रस्ते जे नव्याने बनवलेत गावागावांमध्ये ते फोडण्याचं काम केलं आणि अध्यक्ष महोदय ते रिपेअरिंग सुद्धा केले गेले नाहीत.
प्रश्न विचारा. आपल्याला पुन्हा दोन लक्षवेधी घ्यायची आहे.
अध्यक्ष महोदय, प्रत्येक गावामध्ये रस्ते फोडून खोदून तसेच ठेवलेत आणि सांगतायत की आमच्या त्या क्लॉजमध्ये किंवा आमच्या टेंडरमध्ये, आमच्या स्कोपमध्ये ते काम नाहीये. माझं मंत्री महोदयांना या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ज्या ज्या भागातल्या तक्रारी झाल्या त्या तक्रारीवरती आपण मला जे काही उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये स्पष्टपणे सांगितलं की मावळ तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या एकशे चौदा योजनांची टीव्ही टीयूव्ही एसयूडी या यंत्रणेची तांत्रिक तपासणी संस्थेकडून आज अखेर विविध टप्प्यात एकशे त्रेपन्न वेळा त्रिसदस्य तांत्रिक तपासणी करण्यात आली आहे. एकशे त्रेपन्न वेळा जर तपासणी आपण केली, अशा पद्धतीने लेखी उत्तर दिलं असेल तर त्या एकशे त्रेपन्न वेळा तपासणीमध्ये काय आपल्याकडे आलं, काय माहिती आली ही आम्हाला सभागृहाला सांगावी. आणि ज्या ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काम करण्यात आले त्या ठेकेदारांवरती, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती आपण काय कारवाई केली याचं उत्तर आम्हाला सभागृहात द्यावं.
त्यांनी सांगितलं की बिल लिहिलं जात आहे, एक हजार फूटचा पाईप टाकताय, दीड हजार फूटचं पाईपाचं बिल काढलं जात आहे. एक एक दाखवा, असं एक जागेवर त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करेल, असं होत नाही. या ठिकाणी टीपीआयचे सगळे रिपोर्ट माझ्याकडे आहे, आपल्याकडे पाठवून देतो मी. आणि या टीपीआयच्या रिपोर्ट शिवाय पंचवीस टक्के काम पूर्ण केलं तरच आम्ही बिल काढतो, कारण की एकूण चौतीस चौतीस हजार योजना आहे. दहा लोकांना जर आपण अन्नदान केलं तरी सोपं होते. आणि भंडारा असला ना तर कुठे भाजी कधी कमी पडते, कुठे मीठ येत नाही. तर हा भंडारा आहे. जलजीवन मिशन हे देशाचं मोठं क्रांतिकारी निर्णय आहे. चौतीस हजार योजना पूर्ण करण्यामध्ये हजार पंधराशे योजनामध्ये ह्या त्रुट्या येतील, मला मान्य आहे. पण पूर्वी पन्नास साठ शंभर योजना महाराष्ट्रामध्ये वर्षभरात व्हायच्या. आपण आता वर्षभरामध्ये हे चॅलेंज घेतलेलं आहे बच्चू भाऊ की चौतीस हजार योजना पूर्ण करायच्या आहेत. मी असं म्हणत नाही की स्वयंपूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्रुट्या राहतील. आणि जशा जशा आपल्याकडनं सभासदांकडनं सूचना येत आहेत, जिथं जिथं भ्रष्टाचार दिसतोय, जिथे जिथे चांगले कामं दिसत आहेत, जिथे जिथे आम्हाला काही चेंजेस करायचं आहे, ते आपल्या सूचनेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. सत्याऐंशी योजनांपैकी शून्य ते पंचवीस दोन योजना आमच्या आहेत जिचं काम चालू आहे. सव्वीस ते पन्नास टक्के काम ज्याचं झालंय अशा पंधरा योजना आहेत. एक्कावन्न ते पंच्याहत्तर टक्के अशा तेहतीस योजना आहेत आणि शहात्तर ते नव्याण्णव टक्के अशा सत्तेचाळीस योजना आहेत. ही चालू धर्तीवरची आमच्याकडे माहिती आहे. आणि तुम्ही जे पत्र दिले ते पत्र माझ्याकडे पण आहे. आपण सीओ कडे खाली रेफर केलंय, सीओ कडे जसे आपण माझ्याकडे तक्रार केली, कारण की पाच कोटीच्या सगळ्या खालच्या ज्या योजना आहेत त्या जिल्हा परिषदकडे असल्यामुळे आपण जसजशी तक्रार केली तशा तशा योजनांची आपण खाली माहिती दिलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे दंडात्मक कारवाई जिथे करता येईल तिथे करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सभासदांची माहिती ही सभागृहामध्ये ज्यावेळेस सभासद सांगतो ती सत्य मानली पाहिजे. आपली जी तक्रार आहे, स्पेसिफिक जर काही योजना असतील की जिथे खरंच काही दिसतंय आपण ती द्या, त्यांची आपण चौकशी करू आणि जो दोषी असेल तो कोणी असेल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
शेळके त्यांची.
अध्यक्ष महोदय, मान्य मंत्री महोदयांनी भाषणासारखं उत्तर छान दिलं. भंडारा आहे, भंडारा उधळतोय. भंडारा जनतेचा आहे, पैसा जनतेचा आहे, आमचा कुणाचा नाहीये. आमचा थोडा फक्त त्याच्यामध्ये हातभार आहे. माझं सांगायचं एवढाच उद्देश आहे मंत्री महोदयांना, मी हे जे काही फोटो आणलेत हे प्रत्येक गावने आणलेले आहेत. हे पायपाची कामाची परिस्थिती आहे. मग मी या सदनामध्ये खोटं बोलतो का? मी खोटे आरोप करतो का? छाती ठोकपणे. एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझं उद्या पहिलं आता. नाही नाही, माझं माझं उद्या. मला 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 असं नका टार्गेट करू, अजिबात नाही.
थांब
माझं म्हणणं एवढंच आहे, मी चुकी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हेतू आरोप ऐकणार नाही.
एक मिनिट, त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे?
मी पुलट बोललो की सभासदाची माहिती विधानसभेत मी सत्य मानतो, हे सगळे सभासद ऐकतायत. मी असं तुम्हाला चुकीचं बोललो नाहीये. तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देऊ, पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही.
हो हा बोला.
अध्यक्ष महोदय, जर समजा मी सभागृहामध्ये प्रश्न विचारतोय,
पॉइंटेड शेळकेजी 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 आपण पॉइंटेड प्रश्न विचारा.
मी
हा विचारा, प्रश्न विचारा,
माझं म्हणणं काय, मी स्पेसिफिक प्रश्न विचारला, ज्या ठिकाणी काम चुकीचं झालेलं आहे, ज्या ठिकाणी कामाचा दर्जा नाही, निकृष्ट झाले, जिथं भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मला चॅलेंज केले ना, मी त्यांना लेखी स्वरूपात देतो. त्यांनी आज नेमणूक करावी, तुकाराम मुंडे सारख्या I S ऑफिसरची नेमणूक करावी. मी त्यांना पंधरा दिवसाच्या आत पाहिजे तेवढ्या पुराव्यानिशी चुकीचं काम झालं, भ्रष्टाचार झाला, शेकडो कोटी रुपयाचा, हजारो कोटी रुपयाचा राज्यातला भ्रष्टाचार झाला, मी त्यांना उघडीस आणून देतो. त्यांनी आज जाहीर करावं फक्त तुकाराम मुंडे सारखा I S अधिकारी आम्ही या ती समितीवरती थर्ड पार्टी ऑडिट करता नेमणूक करतो, त्यांना आमची पूर्णपणे संमती असेल. माझा उद्देश एवढा आहे, अध्यक्ष महोदय एक मिनिट, अध्यक्ष महोदय एक मिनिट, अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न जो होता त्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही तक्रारी केल्या त्याच्यावरती आपण थर्ड पार्टी ऑडिट करणार का?
प्रश्न घ्या. हा प्रश्न घ्या. तुमच्याजवळ बघा शेळकेजी शेळकेजी
त्याचं जर करणार असेल तर किती दिवसात करणार आणि त्याच्यावरती तुकाराम मुंडे सारखा I S officer नेमणार का?
हम्म बर
ऑलरेडी मी पहिले सांगितलंय की थर्ड पार्टी ऑडिट या ठिकाणी केल्याशिवाय मी बिलच देत नाही.
नेमावा.
माझ्याकडे थर्ड पार्टी केल्याचे रिपोर्ट आहे. हे काय चुकीचे आहेत का? हे चुकीचे हे चुकीचं म्हणत असाल तर मग टीपीआयचा अर्थच होतो काय? मूळ थर्ड पार्टी ऑडिटची रिपोर्ट हे माझ्या हातात आहे, मी त्यांना द्यायला तयार आहे. आणि ते हेतू आरोप माझ्यावर करत असेल, मी सांगायचा अर्थ असा होता, भंडारा म्हणजे चुकीचा अर्थ काढू नका. आपण दहा लोकांना जेवण देतो तर ते सहज वाढलं जातं, आणि भंडारा जर केला आपण, ऐकून घ्या, अहो फार हुशार आहात तुम्ही, अभ्यासू आहेत मला माहित आहे, आलं का लक्षामध्ये?
चला चला उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर द्या,
तर तर हेतू आरोप नका करा तुम्ही, हेतू आरोप कराल तर बिलकुल ऐकून नाही घेणार
उत्तर उत्तर द्या शेळकेजी, फक्त आपण उत्तर घ्या.
तुम्ही, मला द्या.
चला, नाही पुढे जाऊ, पुढे जाऊया, आता पुढे जाऊया. त्यांनी तुम्हाला दोन वेळा संधी दिली, आपण विचारलं ना आपण.
महोदय, अध्यक्ष महोदय, आपण मंत्री महोदयांनी जे काय उत्तर दिलं सकारात्मकपणाने पुढची कारवाई होईल असं सांगितलंय. माझं म्हणणं एवढंच आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण मी तक्रारी देईल त्या ठिकाणची चौकशी आपण किती दिवसात करणार आणि त्या चौकशीनंतरनं जिथं आता आपण सांगितलं की बिलं दिली नाहीयेत, मी जबाबदारीने सांगतो की नव्वद नव्वद ऐंशी ऐंशी टक्के ठेकेदारांनी बिलं घेऊन गेले.
त्यांना सांगा.
ठीक आहे, आता तो भाग आपला तपासणीनंतर आला. माझ्या भागातल्या मतदारसंघातल्या ज्या ज्या ठिकाणच्या मी तक्रारी आपल्याकडे देईल त्या तक्रारीवरती आपण किती दिवसामध्ये चौकशी लावणार आणि त्यावरती कधी कारवाई करणार, एवढं फक्त द्या.
चला
आमदार साहेब, तुम्ही तीन पत्र दिले, आम्ही ताबडतोब सीओ कडे तक्रार तुमचे दिल्याबरोबर पत्र दिल्यावर सीओ कडे पाठवलाय. अरे आमदारांनी तक्रार केल्यानंतर चौकशी करणं आमचं कर्तव्यच आहे. हे असं तुम्ही म्हणूच शकत नाही. कोणताही आमदार एखाद्या वेळेस सांगतो की हे काम चुकीचं झालं तर आम्ही सांगतो की तात्काळ चौकशी करावी, असं होऊ शकत नाही. तरी सुद्धा तुम्ही माहिती द्या की ज्या ठिकाणी तुम्हाला वाटते की या ठिकाणी काम बरोबर नाही आहे त्याची चौकशी केली जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक चार.